तारखेला सुरज जैन सुरेश जैन म्हणून जे राजपा राजवन ज्वेलर आहेत, त्यांनी तक्रार दिली की त्यांच्या दुकानामध्ये जो सेल्समन म्हणून काम करतोय, त्याचं नाव राहुल मेहता, याने त्यांच्याकडे जो सेल्सचा माल दिला होता, तो विश्वासाने जो दिलेला माल होता त्याचं अपहरण केलेलं आहे. त्यानंतर त्यांनी त्याची मोजदाद केली, ते ऑलमोस्ट सोळाशे ग्रॅम ते वजन होतं जो माल त्यांनी अपहार केला होता. त्यानंतर आमच्या पोलिसांनी तपास सुरू केला. तपासामध्ये जरा टेक्निकल तपास केल्यानंतर लक्षात आलं की हा त्या पिरियडमध्ये जो गायब झालेला आहे, साधारण आठ तारखेपासून तो कामावर येत नव्हता. नंतर शोध घेतला असता त्याच्या पत्नीने पंधरा तारखेला मिसिंग दाखल केलेलं होतं नौपाडा पोलीस स्टेशनमध्ये. आणि याचा एकंदरीत जो हे आहे की याला शान शौक करायची सवय आहे, मौज मजा करायची सवय आहे, त्यामुळे त्याला पैशाची गरज पडत होती. सुरुवातीला त्यासाठी त्यांनी थोड्या प्रमाणावर पैसे सोने हे केलं दुकानातनं आणि मालकाला संशय आला नाही. त्यानंतर त्यांनी मोठ्या प्रमाणावर सोनं सोन्याचा अपहार केला. हे सोन्या सोनं घेऊन त्याचा जो उद्देश होता तो दुसऱ्या राज्यामध्ये जाऊन सेटल व्हायचा होता. त्याचं टेक्निकल अनालिसिस करून तपास केला आमच्या डी बीच्या टीमने आणि त्याला ताब्यात घेतलेलं आहे मीरा रोडवरनं. नंतर चौकशीमध्ये त्याच्याकडनं नऊशे ग्रॅम सोनं आतापर्यंत आपण हस्तगत केलेलं आहे. सध्या त्याचा पी सीमध्ये असून तीस तारखेपर्यंत त्याची पी सी चालू आहे.
सर, त्यांनी ते सोनं को- कोणाला विकलंय का अर्ध काय?
त्यांनी सोनं आता हा सोन्याच्या लाईनमधलाच होता, ज्वेलरला काही विकलेलं आहे आणि त्यांच्याकडनंच आपण ती रिकव्हरी केलेली आहे.
सर, एकच आहे आरोपी का त्यांचे
दोन ज्वेलर आहे, सध्या आरोपी एकच आहे. सध्या तरी जो तपास झालेला आहे त्याच्यात एक आरोपी एकच आहे.
आणि एवढं सोनं अं, काढेपर्यंत त्यांना समजलं नव्हतं का?
समजलं नव्हतं. आठ तारखेला तो दुकानात कामाला आला नाही म्हणून त्यांनी दुसऱ्या सेल्समनकडे चार्ज दिला त्याच्या काउंटरचा. त्यावेळेस त्या सेल्समननी सांगितलं की याच्यात काहीतरी मिसिंग आहे. त्याच्या मिसिंगचा त्यांनी रिपोर्ट दिल्यानंतर मग यांनी स्टॉकचा आढावा घेतला आणि त्यावेळेस त्यांच्या लक्षात आलं एवढं सोनं गेलेलं आहे.
साहेब, पण एक जवळजवळ एक करोड रुपयाचं सोनं आहे, ते एकट्याचं काम नसणार हे.
पण त्यांनी एकाच दिवसात एकाच दिवसात चोरलं का हे? किती किती अ, काळापासून हा चोरला?
एकट्याचं काम नसणार हे.
हा पिरियड साधारण नोव्हेंबर तेवीस पासून चोवीस आता म्हणजे गुन्हा दाखल होईपर्यंत आहे, नोव्हेंबर तेवीस ते चोवीस.
नाही नाही, तो रोज हळूहळू असं सोनं काढायचा का?
हा थोडं थोडं काढत होता. सुरुवातीला त्यांनी एकदम कमी प्रमाणावर केलं, त्याला काही शौक होते, त्याच्यासाठी त्याला पैशांची गरज पडत होती आणि नंतर त्याला कॉन्फिडन्स वाढल्यावर त्यांनी वाढवलेलं आहे.
आपण दुकान जे ज्वेलर्स असे दागिने घेतात.